आज जात्यावर दळण दळताना तिचं मन तृप्तीने ओसंडून वाहताना दिसतं. घरामध्ये वावरणाऱ्या सुना, मनाप्रमाणे वागणारे लेक, सगळी जबाबदारी सांभाळणारे घरातले सगळेजण आणि यामुळे थोडासा उसंत तिच्या मनाला मिळालेला आपल्याला दिसतो. आणि आपल्या या सौभाग्याचं कौतुक करताना ती म्हणते, लेकूरवाळ्या सुना माह्या मंडोदरी, भाग्याची सवंदरी, नातू घ्यावा मांडीवरी. लेकी करता लेकन, लेकीच करता काय, गिरजा माय बाप सुना वावरतानी पाह्य. लेक मपला हिरान सुन मोतियाचा तुरा, सोयऱ्याच्या शेजीन चाड्यावरी मूठ धरा. लेकाला म्हणते बाबा, सुनेला म्हणते बाई, मपल्या वाड्यामंदी इठ्ठल रखुमाई. किती सुंदर विचार तिने या जात्यावरच्या ओव्यांमधून व्यक्त केलेला आहे. या सुनांच्या वागण्यामुळे किंवा समजदारीमुळे तिला लेकीची सुद्धा आठवण येत नाही. आपल्या सुनांना आणि लेकाला ती विठ्ठल रखुमाईची उपमा देताना आढळते. घरामध्ये लेकूरवाळ्या सुना तिला मंदोदरीसारख्या आणि भाग्यवान सौंदर्यवती अशा तिला वाटत आहेत. अशा प्रकारे अतिशय सुंदर असा मनोभाव आजच्या जात्यावरच्या ओवीमधून ती व्यक्त करताना दिसते. या जुन्या स्त्रियांच्या बाबतीत एक गोष्ट आढळते की जसं कपाळाचं बाशिंग सुटलं तेव्हापासून आपला स्व यांनी कुठेतरी लांब कोनाड्यात लपवून ठेवला. नवऱ्याबरोबर प्रचंड काबड कष्ट करत, घरात आणि शेतात आपली भूमिका पार पाडत, सासू सासऱ्यांची मनं धरून, दीर जावांमध्ये सर्वांच्या मर्जीप्रमाणे वागून संसारासाठी खस्ता खायच्या आणि यानंतर लेक आणि सुनेचं कौतुक पाहायचं, हेच यांच्या जीवनाचं साफल्य.